सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक एक हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे अडतीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक सहाशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक चौदा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे सहासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक एक हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरेगाव. आवक शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे मुदखेड. आवक पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.